वाढ पडे काडी तरी ते बहुत पाणी खोडी. बघा, पाण्याचा प्रवाह असतो. एखादा मोठा नदीचा प्रवाह जरी असला आणि त्याच्यामध्ये एक लव्हाळ्याची काडी पडू द्या, ती काडी काय करते? ते पाण्याचा प्रवाह जसा होता तसा राहू देते का? बहुत पाणी खोडी, ती बहुत पाणी अडवून ठेवण्याचा प्रयत्न करते बरं का. ऐसे दुर्जन संगते बहुतांचे घात होते. नदीच्या प्रवाहासारखं सरळपणानं चालणारं आपलं जीवन, पण काडीसारखा दुर्जन आपल्या जीवनाच्या प्रवाहात आल्याच्या नंतर आपलं जीवन खंडित करून टाकतो, सज्जनपणा सगळा खोडून टाकतो. विठ्ठल विठ्ठल. म्हणून दुर्जनाचा संग नको अशा पद्धतीचा विचार आहे बरं का. आता दुसरी संगती बघा, आपल्यासारख्या सामान्य संसारी जीवाची. आपण काही एकदम दुष्ट म्हणण्यासारखे आहोत का हो? आपण दुष्ट म्हणण्यासारखे नसलो तरी सामान्य संसारी जीवच आहोत. मग जीवाची संगती करायची का <clears throat> त्याच्याबद्दल विचार करताना सामान्य जीवाच्या संगतीत होणाऱ्या लाभाचं तुकाराम महाराजांनी जे चिंतन सांगितलं ते लक्षात घ्या बरं का. हा संत सामान्य माणसाच्या संगतीमध्ये बसल्याच्या नंतर काय होतं? सामान्य मनुष्य कोणाला म्हणतात? जो मरणशील आहे त्याला सामान्य म्हणतात. मरती मेली नेणो किती. आणि पुढं काय सांगितलं? हाची लाभ तयाचे संगते. सामान्य संसारी जीवाचं स्वरूप काय? मरणारा तो असतो. आत्तापर्यंत संसारी जीव किती मेले, <clears throat> पुढं किती मरणार आणि वर्तमान काळात किती मरायला लागले, महाराजासारखा सर्वज्ञ महात्मा सुद्धा म्हणतो नेणो <clears throat> आम्हाला ते कळत नाही. सर्वज्ञाला कळत नाही, आपल्याला काय कळायचं? म्हणजे हे सगळे मरणार. संसारी जीव म्हणला की तो मरणार <clears throat> आणि त्याच्या संगतीत राहिल्याच्या नंतर लाभ काय व्हायचा? हाची लाभ तयाचे संगती. त्याच्या संगतीमध्ये गेल्याच्या नंतर हाच लाभ. हाच लाभ म्हणजे मरणाचा लाभ. मग मरणाचा लाभ कोणाला पाहिजे सांगा? न मरणे निर्विवाद जगा पढिये. सगळ्या जगाला आवडणारी गोष्ट कोणती? तर ज्ञानेश्वर महाराज सांगतात न मरणं सगळ्याला आवडतं. विठ्ठल विठ्ठल. न मरणे निर्विवाद जगा पढिये हे एक ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं. आणि अगा मरहा बोल न साहा ते, मर म्हणलेलं सुद्धा माणसाला सहन होत नाही आणि न मरणं त्याला आवडतं. या दोन्ही वचनाचा विचार करा, माणसाला मरणाचा लाभ बरा वाटत नाही. मग मरणाचा लाभ जर बरा नसेल आणि तोच लाभ आपल्या पदरामध्ये टाकणारी सामान्य संसारी जीवाची संगती असेल, तिला चांगलं कसं म्हणायचं महाराज? दुर्जनाची संगती चांगली नाही, सामान्य जीवाची संगती चांगली नाही. तिसरी संगती देवाची. देवाच्या संगतीचा जर विचार केला तर ती चांगली आहे असं आपल्याला थोडंसं म्हणता येतं. विठ्ठल विठ्ठल.
देवाच्या संगतीमध्ये राहिल्याच्या नंतर आपलं कल्याण होतं अशा पद्धतीचा विचार अनेक ठिकाणी संतांनी सांगितलेला आहे. बहुबरा बहुबरा या सांगाते मिळे चारा, तुझी या संगते झाली आमची निश्चिंती. अनेक वचनं संतांची आपल्याला अशी दाखवता येतात की देवाच्या संगतीत गेल्यानंतर निश्चिंती, <clears throat> देवाच्या संगतीत गेल्यानंतर परमानंद, असं देवाच्या संगतीचं महत्त्व संत महात्म्यांनी सांगितलेलं आहे बरं का. देवाच्या संगतीत जो गेला <clears throat> त्याला काही कमी पडत नाही असा विचार संतांनी सांगितला. एकंदर दुःख निवृत्तीपूर्वक सुखाच्या प्राप्तीकरता देवाची संगती उपयोगी आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
जिही हरिसंग धरिला संसारी, तुका म्हणे खरी खेप त्याचे. यांनी देवाचा संग मनुष्य देहाला येऊन केला, त्याची मनुष्य देहाला आल्याची खेप खरी ठरली असं तुकाराम महाराजांनी वर्णन केलं. याचा अर्थ काय? देवाचा संग चांगला <clears throat> आणि देवाच्या संगतीपेक्षा अधिक चांगली संगती कोणती जर असेल तर ती साधू पुरुषाची संगती आहे. देवाच्या संगतीत गेल्यानंतर सुख मिळतं, पण जे मिळालेलं आहे याला सुख म्हणावं <clears throat> संताच्या संगतीत गेल्यावरच कळतं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
असे संत महात्म्याची संगती सगळ्यात चांगली आहे, महत्त्वाची आहे, अत्यंत महत्त्वाची आहे. त्या संताच्या संगतीमध्ये अनेक फायदे माणसाला होतात. काय काय फायदे होतात याची वर्णनं संतांनी विस्तारानं केलेली आपल्याला पाहायला सापडतात बरं का. त्या राजा भर्तृहरींनी <clears throat> त्यांच्या नीतिशतकामध्ये साधू पुरुषाच्या संगतीत आपण गेल्यानंतर आपल्याला काय काय प्राप्त होतं <clears throat> याचं वर्णन केलेलं आहे. जाड्यम धियो हरते सिंचती वाची सत्यम मानोन्नतीम दिशते पापमपाकरोते. <clears throat> बरं का, संताची संगती हे सगळं आपल्याला प्राप्त करून देत असते म्हणे. पहिल्यांदा सांगितलं त्यांनी जाड्यम धियो हरते, आपल्या बुद्धीच्या ठिकाणी असलेला जडपणा संताच्या संगतीत गेल्यानंतर नाहीसा होतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
हो, बुद्धी एखाद्याची जड असते बरं का. तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड त्याहुनी दगड बरे देवा, असं म्हणण्यासारखी एखाद्याची बुद्धी असते. पण संत संगतीत असा जड बुद्धीचा मनुष्य जर गेला तर त्याच्या बुद्धीचं जाड्य जातं. आपल्याला उदाहरण सांगतो. <clears throat> हे जे <clears throat> Shrimad भागवताचे टीकाकार श्रीधराचार्य आहेत की नाही, ज्या श्रीधराचार्यांच्या टीकेला प्रामाण्य बरं का, कोणीही पुढचे टीकाकार श्रीधराचार्याच्या नंतर पुढचा कोणताही टीकाकार, भले तो अद्वैती असेल भले द्वैती असेल कोणीही असेल, <clears throat> पण टीका लिहित असताना तो श्लोकाच्या संबंधानं टीका लिहितो. आणि मी मला कळालेलं एवढं लिहिलं, याच्या पुढं तुम्हाला खरं जाणायचं असेल तर अतः परम स्वामी पादाहा प्रमाणम, याच्या पुढं श्रीधराचार्याला प्रमाण माना असं प्रत्येकाला लिहावं लागतं बरं का. कोणी असो, पुढचा कोणीही टीकाकार <clears throat> एवढं महत्त्व जर श्रीधराचार्यांना देत असेल तर काय बुद्धी असेल आणि काय योग्यता असेल श्रीधराचार्याची विचार करा. पण हे श्रीधराचार्य जन्मतः एवढे बुद्धिमान नव्हते, त्यांच्या बुद्धीला जाड्य होतं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
हो, किती जड होती त्यांची बुद्धी त्याचं वर्णन ऐकायचं जर झालं तर ते लहान असताना 5-7 वर्षाचे असताना <clears throat> घरामध्ये त्यांच्या आईनं त्यांना सांगितलं, श्रीधर अरे घरामध्ये तूप नाही, थोडंसं तूप घेऊन ये बरं. 2 पैसे दिले आणि त्या पोराला सांगितलं तूप घेऊन ये. पोरानं 2 पैसे घेतले, दुकानात गेला, वाण्याकडे जाऊन ते 2 पैसे दिले. <clears throat> त्याला सांगितलं आईनं तूप मागितले, तूप द्या. आता तूप द्या म्हणल्याच्या नंतर त्या वाण्यानं सांगितलं भांडं आणलं का? ते म्हणले नाही, भांडं आणलं नाही. <clears throat> मग भांडं आणलं नाही तर त्यावेळेला काही कॅरी बॅग होत्या काय, <clears throat> काहीतरी प्लास्टिकच्या बॅगमध्ये भरून दिलं आणि बांधून दिलं, असं काही नव्हतं. भांडं आणावं लागत होतं. मग भांडं आणलं नाही <clears throat> असं म्हणल्यावर श्रीधराचार्यांना त्यांनी सांगितलं त्या व्यापाऱ्यानं, दुकानदारानं, कसं नेणार आहेस तो, कुठं नेणार, भांडं कुठे तुला, तुझ्याजवळ भांडं नाही ना. <clears throat> असं म्हणल्याबरोबर श्रीधराचार्यांनी काय करावं, आपला जोडा काढला <clears throat> आणि त्या व्यापाऱ्याच्या समोर ठेवला आणि टाक म्हणे याच्यामध्ये तूप. आता जोड्यामध्ये तूप टाकायचं असतं का हो? तूप जोड्यात घ्यावं, <clears throat> घरी न्यावं आणि ते भोजनाकरता वापरावं असं चालतं का सांगा मला? जोड्यात टाकलेलं तूप भोजनाकरता चालत नाही, एवढं सुद्धा ज्या पोराला कळत नाही त्याची बुद्धी किती जड असेल आपणच विचार करा. विठ्ठल विठ्ठल. हो, हे रस्त्यानं जाणाऱ्या एका महात्म्यानं पाहिलं. परमानंद माधव नावाचे ते महात्मा होते. <clears throat> ते रस्त्यानं चालले होते, संन्याशी होते, विरक्त होते. रस्त्यानं जाता जाता हे पोरगं तूप मागायला लागलं, जोड्यात तूप दे म्हणतं. हे पाहिल्याबरोबर त्या पोराच्या बुद्धीची कीव आली. त्याच्या जवळ गेले आणि त्याला सांगितलं म्हणे, बाळा माझ्याबरोबर येतोस का तू, तुला खायला प्यायला चांगलं देतो मी, <clears throat> माझ्याबरोबर येतोस? असं म्हणल्याबरोबर त्यांनाही सुद्धा भावना झाली आणि ते म्हणायला लागले मी तुमच्याबरोबर येतो म्हण. त्या परमानंद माधवाच्या बरोबर गेल्याच्या नंतर <clears throat> त्यांनी यांना नरसिंह मंत्राचा उपदेश केला आणि या मंत्राचा अनुष्ठान कर बाळा, तुझ्या बुद्धीचं जाड्य जाईल <clears throat> असं सांगितल्याच्या नंतर त्याने त्या मंत्राचा जप केला, अनुष्ठान केलं आणि त्या अनुष्ठानाच्या योगानं श्रीधराचार्यांना बुद्धीचं जाड्य जाऊन एवढी योग्यता प्राप्त झाली की श्रीधराचार्याच्या सारखं भागवताचं ज्ञान दुसऱ्या कोणालाही नाही असं म्हणलं जातं. विठ्ठल विठ्ठल. श्रीधराचार्यांना भागवत किती कळतं ते जर ऐकायचं झालं तर त्यांच्याच टीकेमध्ये त्यांनी सुरुवातीला असं लिहिलेलं आहे बरं का. भागवत कोणाकोणाला कळतं, भागवत कोण कोण जाणतो, त्यांनी लिहिलं व्यासो वेत्ते, व्यासाला भागवत कळतं, शुको वेत्ते, शुकाचार्याला भागवत कळतं, राजा वेत्ते वानवा, त्यांनी सांगितलं परीक्षिती राजाने शुकाचार्याच्या मुखातून भागवत ऐकलं, त्याचा उद्धार झाला. हे जरी खरं असलं तरी त्याला कळालं की नाही मला माहिती नाही म्हण, <laughs> त्याला सुद्धा कळालं की नाही मला माहिती नाही. राजा वेत्ती वानवा असं सांगून पुढे श्रीधराचार्य म्हणतात श्रीधर सकलम वेत्ते श्री नृसिंह प्रसादतः. या श्रीधराचार्यावर मात्र परमानंद माधव नावाच्या साधूची कृपा झाली आणि त्यांनी नरसिंह मंत्र दिला <clears throat> आणि त्या नरसिंहाच्या कृपा प्रसादानं या श्रीधराला मात्र व्यास शुक यांना जसं संपूर्ण भागवत कळालं, राजा परीक्षितीला कळालं की नाही माहिती नाही, तर पण मला मात्र शुकाचार्यासारखं आणि व्यासाच्यासारखं संपूर्ण भागवत कळालं, ही योग्यता मला आली असं त्याने सांगितलं. कशामुळं? नरसिंहाच्या कृपेनं. आणि नरसिंहाची कृपा कोणामुळं झाली? परमानंद माधव नावाच्या महात्म्याच्या कृपेनं झाली. म्हणजे महात्म्याची कृपा काय करते? बुद्धीचा जड भाग घालवते. विठ्ठल विठ्ठल. हो, निळा म्हणे धराल हाती तरी द्याल मती निरूपम. निळोबारायांनी वर्णन केलं तुकाराम महाराजांचं की महाराज तुम्ही जर आम्हाला हाताशी धरलं तर आम्हाला उत्तम बुद्धी देऊ शकता. म्हणजे बुद्धीचा जडभाग घालवणं महात्म्याच्या संगतीत होतं. जाड्यम धियो हरते सिंचते वाची सत्यम. संताची संगती काय करते? आपल्या वाणीमध्ये सत्याचं प्रोक्षण करते, आपल्या वाणीत सत्य आणून ठेवते. आपल्या वाणीत सत्य आणणं म्हणजे आपल्याला सत्य बोलायला शिकवते. संताच्या संगतीत गेलेला मनुष्य सत्यच भाषण करतो. संताच्या संगतीत सत्यवाणीमध्ये येतं याचा अर्थ केवळ सत्य भाषण येतं असं नाही, सत्य परमसत्य त्रिकालाबाधित सत्य असलेला परमात्मा त्याचं नाम आपल्या वाणीमध्ये आणून ठेवण्याचं काम सुद्धा संत महात्मे करतात. तुम्ही नामस्मरण करा, नामस्मरण करा, देवाला मुखात धारण करा, अशी संताची भाषा आहे की नाही. सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. हे तुम्हाला.
मला सांगतो बाबा, परमात्मा पंढरीनाथाचं भजन करा असं म्हणून आपल्या वाणीमध्ये त्रिकालाबाधित सत्य असलेला परमात्मा आणून ठेवण्याचं काम संत महात्मे करतात. सवजाड्यम धियो हरते सिंचती वाची सत्यम. पुढं सांगितलं मानोन्नतीम दिशते. संताच्या संगतीत गेल्यानंतर संत महात्मे आपला सन्मान वाढवतात. संताच्या संगतीत गेल्याच्या नंतर सन्मान वाढतो. संत महात्मे तो सन्मान वाढवतात. मी सांगतो आपल्याला, उदाहरण सांगतो आपल्याला. बघा तुम्ही, <clears throat> Dnyaneshwar महाराजाच्या संगतीमध्ये विसोबा खेचर गेले. त्या विसोबा खेचरांनी ज्ञानेश्वर महाराजाचा सन्मान केला की अपमान केला सांगा मला? अपमानच केला. पण अपमान करणारे हे विसोबा खेचर <clears throat> ते संगतीत आल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांचा सन्मान एवढा वाढवला की नामदेवरायाचा गुरुपणा त्यांना दिला. विठ्ठल विठ्ठल. हो, पाप मपा करोते. पुढचं सत्संगतीचं फल पहा. मनुष्याच्या ठिकाणी असलेलं सगळं पाप दुर्जना संताच्या संगतीमध्ये नाहीसं होतं बरं का. पाप मपा करोते. बघा कितीतरी उदाहरण आपल्याला सांगता येण्यासारखे आहेत. वाला कोळी जाऊन वाल्मिक ऋषी झाला कशानं? संताच्या संगतीनं. पाप सगळंच्या सगळं, किती पाप होतं. ब्रह्महत्याराशी पातकी अपार, <clears throat> Valmiki किंकर वंद्य केला. हे त्यांच्या संबंधातलं वर्णन ऐका ना. एवढी सगळी पापं गेली कशानं? संत महात्म्याच्या संगतीनं गेली. असाच विचार आपल्याला करावा लागतो. जाड्यम धियो हरते सिंचती वाची सत्यम मानोन्नतीम दिशती पापमपा करोते <clears throat> चेतः प्रसादयते. पुढचं फल ऐका. अंतःकरणाला प्रसन्नता प्राप्त करून देणारी संताची संगती असते. संताच्या संगतीतच अंतःकरणाला शांती लाभते. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
हो, तुका म्हणे मना झाले समाधान, तुका म्हणे मना झाले समाधान.
तुका म्हणे मना झाले समाधान, तुका म्हणे मना झाले समाधान.
ए देखिल्या चरण वैष्णवांचे, देखिल्या चरण वैष्णवांचे, ऐसे
ऐसे
तुका म्हणे मना झाले समाधान देखील चरण वैष्णवांचे. साधू पुरुषाच्या चरणाचं दर्शन झालं म्हणजे संताची संगती घडली. अत्यल्प काळ जरी संताची संगती घडली तरी मनाला समाधान प्राप्त होतं. चेतः प्रसादयते, अंतःकरण शांत व्हावं हे संताच्या संगतीचं फल. आणि शेवटचं फल त्यांनी सांगितलं, दिक्षुतनोती कीर्तिम. दाही दिशामध्ये आपला कीर्ती विस्तार होतो संताच्या संगतीत गेल्यानंतर. संत महात्मे आपली कीर्ती जगात पसरवतात. एवढी सगळी फलं संताच्या संगतीनं प्राप्त होत असल्यामुळं महाराज म्हणतात, देव वसे चित्ते त्याची घडावी संगते विठोबा. देव वसे चित्ते त्याची घडावी संगते, ऐसे आवडते मना देवा पूर्वावी वासना. संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगातून देवाला सांगतात, देवा मला साधू पुरुषाची संगती पाहिजे, त्याची घडावी संगती, त्याची संगती घडावी. कोणाची घडावी? देव वसे चित्ते त्याची, ज्याच्या चित्तात देवाची वस्ती आहे <clears throat> त्याची संगती पाहिजे. आता कोणाच्या चित्तात देव नाही सांगा ना, सर्वाच्या चित्तात देव आहे. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति, सर्वांच्या हृदय देशे मी अमुक आहे हे ऐसे <clears throat> बुद्धिस्फुरे जे अहर्निशे ते वस्तुगामी. सर्वागटे राम देहादेही
एक, सर्वाघटी राम देहादेही,
सर्वाघटे राम देहादेही एक,
सर्वाघटी राम देहादेही एक.
सूर्यप्रकाशक
सहस्र, सूर्यप्रकाशक सहस्र, सूर्यप्रकाशक
सर्वा घटी राम, सर्वांच्या हृदयामध्ये परमात्मा आहे अशा पद्धतीचं वर्णन शास्त्राने केलं. सगळ्यांना अनुभव तसा आहे, माझ्या अंतःकरणात कोणीतरी बसलेला आहे असं प्रत्येकाला जे वाटत असतं, हा देवच आहे असं जरी नसलं तरी कोणीतरी माझ्या हृदयामध्ये बसलेला आहे ही जाणीव प्रत्येकाला आहे. हा कोणीतरी बसलेला आहे ही जी जाणीव आहे ना, नास्तिक मनुष्य देव माझ्या हृदयात बसला असं म्हणायला तयार जरी नसला तरी माझ्या हृदयात कोणीतरी आहे आणि त्यांनी जशी प्रवृत्ती केली तसं मला वागावं लागतं. हे नास्तिकाला हे जे बोलावं लागतं ना, तर त्याच्या हृदयात राहून त्याला प्रवृत्त करणारा देवच असतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, असा सर्वांच्या हृदयामध्ये परमात्मा बसलेला आहे असं जर असेल तर मग सर्वांच्या हृदयात देव असताना देव वसे चित्ते म्हणजे सगळ्याच्या चित्तात देव आहे, सगळ्याच्या चित्तात देव आहे, तर मग सगळ्याची संगती तुकाराम महाराज मागतात का? आणि सगळ्याची संगती देवाजवळ मागावी लागते का? असा प्रश्न मनुष्याला निर्माण होतो. पण त्याचं उत्तर असं आहे, सर्वांच्या चित्तात देव आहे हेही खरं आणि संताच्याच चित्तात देव आहे हेही खरं. <clears throat> फक्त बदल एवढा आहे, आपल्या सर्वांच्या हृदयात देव आहे तो अज्ञात आहे आणि संताच्या हृदयातला परमात्मा त्यांना ज्ञात आहे. विठ्ठल विठ्ठल. आपल्या हृदयातला परमात्मा सामान्य रूपाचा आहे आणि संताच्या हृदयातला परमात्मा विशेष रूपाचा आहे. सामान्य रूप हे असून नसल्यासारखं असतं. सामान्य रूपापासून कोणत्याही प्रकारचं कार्य होऊ शकत नाही. <clears throat> वेदांतातलं उदाहरण जर आपल्याला सांगायचं झालं तर वेदांताचा सत्कार्यवाद आहे. सत्कार्यवादाचा अर्थ आहे जिथं जी वस्तू असते तिथूनच ती निर्माण होते, जिथं जी वस्तू नाही तिथून ती निर्माण करता येत नाही. बघा तुम्ही, आपल्याला तिळातून शेंगदाण्यातून तेल काढता येतं की नाही? काढता येतं, कारण ते तिथं असतं. वाळूतून तेल काढून दाखवता का? <clears throat> घाणा घातलिया गुंडे तेल ना पेंडी जोडे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात घाण्यामध्ये गुंडे घालून बघा, दगड घालून बघा, तेलही मिळत नाही पेंडही मिळत नाही. याचं कारण काय हो? शेंगदाणे घातले की तेल मिळतं आणि त्याच घाण्यामध्ये गुंडे घातले की आपल्याला तेल मिळत नाही आणि पेंडही मिळत नाही. त्याचं कारण काय? ते शेंगदाण्यामध्ये तेल आहे <clears throat> म्हणून त्याच्यातून ते काढता आलं आणि त्या दगडामध्ये, वाळूमध्ये, मातीमध्ये तेल नाही <clears throat> म्हणून ते आपल्याला काढता येत नाही, असं त्याच्यातला विचार. ह्याला सत्कार्यवाद म्हणतात. कारणामध्ये कार्य विद्यमान असणं, कारणरूपानं ते असणं <clears throat> याला सत्कार्यवाद म्हणतात बरं का. हा सत्कार्यवादाचा सिद्धांत जर आपण पाहिला तर प्रत्येक लाकडामध्ये अग्नी आहे <clears throat> हे मान्य करावं लागतं, कारण दोन लाकडाच्या मंथनातून ज्या अर्थी अग्नी प्रगट होतो. तिळाचं घर्षण झालं, <clears throat> शेंगदाण्याचं मर्दन झालं की त्याच्यातून तेल का निघतं? तर तिथं आहे म्हणून. तसं दोन लाकडाचं मंथन झाल्यानंतर अग्नी का निघतो? <clears throat> तिथं तो आहे म्हणून. आता मला सांगा, अगोदर लाकडात अग्नी आहे आणि दोन लाकडाचं मंथन झाल्याच्या नंतर निघालेला जो आहे <clears throat> त्याचं नाव अग्नीच आहे. पण आधी लाकडात असलेला अग्नी आणि मंथनातून प्रगट झालेला अग्नी, फरक आहे की नाही? अगोदर लाकडात असलेला अग्नी सामान्य रूपाचा <clears throat> आणि मंथनातून प्रगट झालेला अग्नी विशेष रूपाचा. कार्य जर करून घ्यायचं असलं, अग्नीपासून होणारं कार्य म्हणजे स्वयंपाक असेल की लोकांचं घर जाळणं असेल, काही असू द्या, <laughs> आपल्या वृत्तीनुसार ते कार्य करून घेण्याकरता सामान्य लाकडात असलेला अग्नी उपयोगाचा नसतो, विशेष रूपाचा अग्नी उपयोगाचा असतो. तसं आपल्या हृदयातला परमात्मा <clears throat> सामान्य लाकडात असलेल्या अग्नीसारखा आणि संताच्या हृदयातला परमात्मा विशेष रूपानं प्रगट झालेल्या अग्नीसारखा. विठ्ठल विठ्ठल. असा विशेष रूपानं परमात्मा ज्यांच्या हृदयामध्ये राहतो, महाराज सांगतात त्याची घडावी संगती, त्या महात्म्याची मला संगती पाहिजे. आणि ही माझ्या मनातली आवड, ही माझी वासना देवा तुम्ही पूर्ण करा. महाराज दुसऱ्या चरणात.
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.